शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभू
गात गुणगान होती.
राष्ट्रीय सेवा योजना not me but you हे ब्रीद वाक्य घेऊन श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देणारी.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, राष्ट्रपुरुषाला, देशभक्ताला. शाहिरांना साथ चढविला, पूर्ण करून शाहिरी साधाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुडे गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण
गात पोहऱ्याला, गात पोहऱ्याला, रे रे गात पोहऱ्याला, रे रे गात पोहऱ्याला, रे रे.
इंग्रजी विभाग यांच्याकडून महाविद्यालयात इंग्रजी विषयात सर्वप्रथम विद्यापीठ स्तरावर थानगे सपना तुकाराम. राष्ट्रीय सेवा योजना not me but you हे ब्रीद वाक्य घेऊन श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देणारी ही योजना.
गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया यमुनेचे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, भीती नामा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळले खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
चालू ठेवू. तुम्हाला कोणाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कधीही मला भेटू शकता, माझ्याशी मनमोकळे बोलू शकता. मी सगळ्यांच्यासाठी आहे. आमचं कामच आहे, आम्ही विश्वस्त आहोत, म्हणजे विश्वासाने आमच्याजवळ ही धुरा दिलेली आहे.
जादू.
विश्वस्त या शब्दाचाच अर्थ आहे की आम्ही विश्वासाने तुमचं काम करणार.
खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडी तो लाकड माय पेटविते चुल्हा, बाप फोडी तो लाकड माय पेटविते चुल्हा. घामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापाहाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी.
नाही, कर्णानंतर दान नाही, शिवबासारखा पराक्रम नाही, संभाजी राजासारखं बलिदान नाही, इंद्रजितजी भालेराव सरांसारखी कविता नाही, शाहीर कल्याण काळेसारखा पोवाडा नाही, पारनेर महाविद्यालयासारखे दुसरे विद्यार्थी नाही, महाविद्यालयासारखी दुसरी गॅदरिंग नाही आणि जिल्हा मराठासारखी दुसरी संस्था नाही. या ठिकाणी अनिलजी आठरे सरांना या ठिकाणी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं गोड आभार प्रदर्शन करावं.
प्राचार्य आणि मी दोघंही मॅडमकडे गेलो त्यावेळेस त्यांचा नागपूर.
साहित्य या ठिकाणी स्टेजच्या डाव्या बाजूला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. कोणाला आवश्यक असेल तर आपण त्या ठिकाणाहून घेऊन जायचं आहे. मुलींनी समोरच्या गेटमधून पाहुण्यांचं प्रस्थान झाल्यानंतर या गेटमधून त्या ठिकाणी बाहेर पडायचंय. आपल्या सर्वांसाठी.